नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब कराल तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मंजूर झालेला आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप होणार, कोण्या पिकासाठी वाटप होणार, हेक्टरी किती रुपये वाटप होणार आणि ऍक्च्युअली कधीपासून हा पीक विमा वाटप होणार, या संदर्भात राज्यातल्या 32 जिल्ह्यातली जिल्हानिहाय अपडेट आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आता आपण राज्यातल्या सगळ्या जिल्ह्याची 32 जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 88 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि उर्वरित 75% पीक विम्याचं जे काही कॅल्क्युलेशनचं काम आहे ते सध्या 70% पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकासाठी 75% पीक विमा वाटपाची शक्यता आहे. याचबरोबर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे जालना. मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 263 कोटी 40 लाखाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि जवळपास काढणी पश्चात नुकसानीसाठी म्हणजे 75% पीक विम्यासाठी 66 कोटी 44 लाख रुपये मंजूर झालेले आहेत आणि अजून कापणी पश्चात नुकसानीचं म्हणजे ईड बेसचं काम, कॅल्क्युलेशनचं काम जालन्यामध्ये सुरू आहे. त्यामुळे अजूनही याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. याचबरोबर तिसरा जिल्हा आहे बीड. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमसाठी 212 कोटी 76 लाख रुपयाचा पीक विमा आतापर्यंत मंजूर झालेला आहे आणि उर्वरित 75% पीक विम्याच्या कॅल्क्युलेशनचं काम विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमसाठी 231 कोटी 5 लाख रुपये मंजूर झालेत आणि जवळपास यील्ड बेस म्हणजे जे काही ज्याला आपण 75% पीक विमा म्हणतो त्याचं काम सध्या सुरू आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आतापर्यंत 426 कोटी 55 लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि याची वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि 75% पीक विमा सुद्धा मिळण्याची शक्यता आहे, कारण की जवळपास काढणी पश्चात नुकसानीसाठी 27 कोटी 77 लाखाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि अजूनही याचं कॅल्क्युलेशनचं काम सुरू आहे. अजूनही या रकमेमध्ये वाढ होण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर नांदेड जिल्ह्यातल्या 16 तालुक्याची आणेवारी, पुढचा जिल्हा नांदेड, नांदेड जिल्ह्यातल्या 16 तालुक्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे आणि आतापर्यंत 361 कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याची सुद्धा तीच परिस्थिती आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या पाचही तालुक्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. त्यामुळे 75% पीक विमाचं कॅल्क्युलेशनचं काम हिंगोलीमध्ये सुरू आहे. आतापर्यंत 181 कोटी 5 लाखाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 163 कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि यील्ड बेस म्हणजे 75% पीक विम्याचं कॅल्क्युलेशनचं काम लातूरमध्ये सुरू आहे. पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 316 कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि यील्ड बेस उर्वरित 75% पीक विम्याचं कॅल्क्युलेशनचं काम या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुरू आहे. पुढचा जिल्हा अमरावती. अमरावतीमध्ये 60 कोटी 80 लाखाचा आतापर्यंत पीक विमा मंजूर झालेला, वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि अमरावतीमध्ये उर्वरित 75% पीक विम्याचा कॅल्क्युलेशनचं काम सध्या सुरू आहे. या जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. अकोला जिल्ह्यामध्ये 77 कोटीचा आतापर्यंत पीक विमा मंजूर झालेला आहे आणि यील्ड बेसचं कॅल्क्युलेशनचं काम सध्या सुरू आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणतो 75% पीक विमा. त्याचबरोबर वाशिममध्ये 32 कोटी 46 लाखाचा आतापर्यंत पीक विमा मंजूर झालेला आहे आणि यील्ड बेसचं कॅल्क्युलेशनचं काम सध्या विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू आहे. याचबरोबर यवतमाळमध्ये आतापर्यंत 152 कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि यील्ड बेसचा कॅल्क्युलेशनचा पीक विमा आतापर्यंत 22 कोटी 95 लाखाचा मंजूर झालेला आहे आणि अजूनही काढणी पश्चात कॅल्क्युलेशनचं काम आणि कापणी पश्चात कॅल्क्युलेशनचं काम सध्या सुरू आहे. म्हणजे किती पीक विमा रक्कम ठरवायची त्याचं काम सध्या यवतमाळमध्ये सुरू आहे. वर्ध्यामध्ये 116 कोटी 15 लाख आणि कॅल्क्युलेशनचं काम अजूनही सुरू आहे. नागपूरमध्ये 61 कोटी रुपये कॅल्क्युलेशनचं काम याही जिल्ह्यामध्ये अजूनही सुरूच आहे. याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर 141 कोटी रुपये कॅल्क्युलेशनचं काम सध्या अजूनही सुरूच आहे. उर्वरित 75% पीक विम्याचं किती रुपये रक्कम द्यायची, काय नाही, कोण्या पिकासाठी, हे सध्या विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू आहे. याचबरोबर भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातला पुणे, सोलापूरमध्ये 280 कोटी रुपये 75%चं कॅल्क्युलेशन काम अजूनही सुरूच आहे. सांगलीमध्ये 7.5 कोटी, कोल्हापूरमध्ये 8 कोटी 75 लाख रुपये, साताऱ्यामध्ये 50 लाख रुपये, नाशिकमध्ये 58 कोटी, धुळेमध्ये 29 कोटी, नंदुरबारमध्ये 16 कोटी. याचबरोबर या सगळ्या जिल्ह्याचं कॅल्क्युलेशनचं काम अजूनही सुरूच आहे. जळगावमध्ये 44 कोटी, कोकणातला ठाणे, रत्नागिरी, पालघर आणि सिंधुदुर्ग याही जिल्ह्यामध्ये उर्वरित 75% पीक विम्याचं कॅल्क्युलेशनचं काम सुरू आहे. आणि राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये उर्वरित 75% पीक विमा काही जिल्ह्यामध्ये मंजूर झाले, थोडाफार मंजूर झालेला आहे आणि बहुतांश अजून जिल्ह्यामध्ये मंजूर होणार आहे, परंतु त्याचं कॅल्क्युलेशनचं काम सध्या विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू आहे. आणि कॅल्क्युलेशनचं काम पूर्ण झाल्यावर या विमा कंपन्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान देण्यात येईल दुसऱ्या टप्प्यातलं आणि नंतरच विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये त्यांचा उर्वरित 75% पीक विमा वाटप होईल. मित्रांनो, अजून हे कॅल्क्युलेशनचं काम सध्या सुरू आहे आणि कॅल्क्युलेशनचं काम पूर्ण झाल्यावर एकूण त्या जिल्ह्यामध्ये उर्वरित 75% पीक विमा किती मंजूर झाला याची माहिती आपण 2-4 दिवसाच्या नंतर हे काम पूर्ण झाल्यावर आपण बघण्याचा प्रयत्न करूया. आणि ही अशीच पुढची माहिती पाहण्याकरिता आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे लागेल. त्यामुळे या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.